नमस्कार, मी DD Bansode आणि आपण पाहत आहात Sakriynews. OBC आरक्षणाला धक्का लागू नये यासाठी ओबीसी बचाव आंदोलनाच्या माध्यमातून प्राध्यापक लक्ष्मण हाके हे मागच्या 7 दिवसापासून जालना जिल्ह्यातील धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर वडीगोद्री येथे उपोषणाला बसलेले आहेत. अगदी प्राणांतिक उपोषण त्यांनी सुरू केलेलं आहे आणि आता तर त्यांची प्रकृतीही मोठ्या प्रमाणावर खालावत चाललेली आहे. आणि याच बाबीची दखल घेऊन संपूर्ण महाराष्ट्रामधील ओबीसी समाज हा आता आंदोलनस्थळी जाण्यासाठी तयार झालेला आहे. आणि त्याच अनुषंगाने केज तालुक्यातूनही बुधवारी मोठ्या प्रमाणावर ओबीसी समाज वडीगोद्री येथे पोहोचला. समस्त ओबीसी समाजाच्या वतीने प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या आंदोलनाला दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणावर पाठिंबा मिळत आहे. सरकारने ओबीसीला कुठल्याही प्रकारे धक्का लावू नये अशा प्रकारची रास्त मागणी घेऊन ओबीसी समाज मागच्या काही महिन्यांपासून आंदोलन करत आहे. मात्र 7 दिवस झाले तरी अद्यापही सरकारच्या अधिकृत कुठल्याच शिष्टमंडळाने आणखीन लक्ष्मण हाके यांच्या आंदोलनाला, उपोषणाला प्रतिसाद दिलेला नाही. त्यांच्याबरोबर कुठल्याही प्रकारची सकारात्मक चर्चा झालेली नाही. म्हणून मोठ्या प्रमाणावर ओबीसी बांधव आंदोलनस्थळी रवाना होत आहेत आणि केज तालुक्यातूनही हजारो ओबीसी समाज त्या ठिकाणी पोहोचला आणि आंदोलनामध्ये सहभागी झाला. केवळ सहभागच नोंदवला नाही तर त्या ठिकाणी आंदोलनाला देणगी म्हणून केज तालुक्यातून 1,11,000 रुपयेही देण्यात आले. नोकरीच्या शोधात असाल तर तात्काळ वर दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि या सुवर्ण संधीचा लाभ घ्या. सक्रिय न्यूजला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच करा आणि लाईक आणि शेअर करायलाही विसरू